Blog स्वागत तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, Rushikesh Patil ब्लॉगिंग चॅनलवर. तर आज आपण चाललो आहे इंटरव्ह्यूला. तर कुठे चाललो आहे तुम्हाला समजेल पुढे, तर भेटूया पुढे. तर काय बघा, आपला याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट आहे. आता चाललो आहे आपण स्टेशनला, आता तिकीट बिकीट काढू आणि भेटू पुढे. काहीच पोचलो कंपनीमध्ये, इथं पेट्रोल पंप आहे बाजूला, तर भेटतो पुढे. आम्ही सगळे बसलो इथे बघा, बाकीचे पोरं तिकडे आहेत आणि सर बिर कोणी आलं नाही, तर पोरं बसले सगळे. ऑफिस कॉम्प्युटर चालू आहे, तर बघूया पुढे काय. इंटरव्ह्यू गाडी आहे, गाडी येते ACची आहे, तर भेटू पुढे. ट्रेनमध्ये बसलोय, कोणच नाही ट्रेनमध्ये, आखी ट्रेन खाली आहे, फुल AC, fully pack. Hello guys, तर स्वागत आहे परत एकदा. आता आम्ही सकाळी गेलतो याला इंटरव्ह्यूला, तर आता मी चाललो आहे टाकी आणायला आपल्या ह्याच्यामध्ये ब्लॉकवर आपल्या टाकी पाहिजे म्हणून टाकी आणायला चाललो आहे. तर बघा पुढे लावली इथं हायवेला फुल ट्रॉफिक आहे, तर चाललो आहे त्या साईडला, बघू. आलो आहे डायरेक्ट टाकीच्या गोडाऊनमध्ये, तर बघू काय. बघा पूर्ण असं टाके टाके आहेत. लहानाच्या बरोबर आलो आहे मस्त डायरेक्ट गोडाऊनमध्ये त्यांची ओळखीवर डायरेक्ट आतमध्ये एंट्री आपल्याला. तर बघूया पुढे अजून काय काय ते. तर पण बघा वाईस कसं नुसतं टाक्या टाक्या भरल्या नुसत्या, हे टाक्या टाक्या भरल्या नुसत्या इथं बघा, नुसत्या टाक्या टाक्या. बघू कुठले घ्यायचे आता आपल्याला. आता उद्या रक्षाबंधन आहे म्हणून आता चाललोय केस कापले, केस नव्हते कापले आपण, बघा आता अवतार आहे आपला, तर चाललोय केस कापायला. तर भेटू पुढे. बघा गाडी चाललोय, तर भेटू. काही झालं आपली कटिंग, दाढी बिडी केली असते. तर भेटू आपण घरी, नाही तर डायरेक्ट इथं ब्लॉग एंड करतो. लाईक शेअर सबस्क्राईब करा. चुमा चुमा कडे गोमा.
Subscribe to my channel.
Thank you for watching.